गंगाधर तसा तब्येतीने खूप चांगला होता. मग नेहमीप्रमाणे याही बाळासोबत मी माझ्या अपेक्षा जोडत चालले होते की माझं हे बाळ खूप मोठं होईल, माझ्या साहेबांसारखं परदेशामध्ये जाऊन शिक्षण घेईल, माझ्या साहेबांचं नाव खूप मोठं करेल. अशा छोट्या छोट्या अपेक्षा मी माझ्या त्या चिमुकल्या गंगाधर सोबत जोडत चाललेली होते. पण काय कुणास ठाऊक हो, माझ्या त्या गंगाधरला एक दिवशी खूप ताप आली. माझं ते बाळ जणू तापेने तडफडू लागलं. मी घाबरले. रमेश इंदूचा चेहरा सतत माझ्या डोळ्यांच्या समोर गोल गोल फिरत होता. या माझ्या लेकराचं काही बरं वाईट होऊ नये अशी सतत प्रार्थना माझी देवाकडे चालू होती. तुम्ही घरगुती उपाय म्हणताना मी सगळे घरगुती उपाय करण्याचा प्रयत्न केला. काय सांगू तुम्हाला, थंडगार पाण्याच्या पट्ट्या सुद्धा लावल्या, पण माझ्या गंगाधरची ताप काही कमीच होईना हो. माझं मन घाबरायला लागलं. नेमकं करायचं तरी काय? माझ्या लेकरांवरती असा कुठला उपाय करायचा? नंतर मला सुचलं, शेवटचा पर्याय हाच होता की माझ्या लेकराला दवाखान्यात घेऊन जायचं होतं, डॉक्टरांशी तपासणी करायची होती. बाळांनो, तापेने तडफडत असणाऱ्या गंगाधरला मी माझ्या हातामध्ये घेतलं आणि दवाखान्याचा धावा केला. दवाखान्यामध्ये जाऊन पोहोचल्यानंतर डॉक्टरांना विनंती केली की अहो डॉक्टर, माझं लेकरू गेले दोन दिवस झालं तापेने तडफडतंय हो, त्याला एकदा हात लावून बघा, त्याला एकदा तपासून तरी बघा, माझ्या लेकराला नेमकं झालंय तरी काय, मला ते तरी सांगा. बाळांनो, मी त्या डॉक्टरांना खूप विनवण्या केल्या, पण तो डॉक्टर शेवटी काय म्हणाला माहिती? तो डॉक्टर म्हणाला, रमा, मागील बाकी भरल्याशिवाय गंगाधरवर काय इलाज करता येणार नाही. अहो, तापीने तडफडत असणाऱ्या चिमुकल्या माझ्या गंगाधरला रस्त्यावरती घेऊन बसलेली होते मी. कित्येक तरी डॉक्टर आजूबाजूला असताना सुद्धा माझा गंगाधर तापीने तडफडत तडफडत रस्त्यावरती मरून पडला हो. रस्त्यावरती. मी मात्र तिथं ओरडत राहिले, बाळ गंगाधर, अरे उठ रे, तुझ्या या गरीब आईला एकदा आई म्हणून हाक मार बाळा, एकदा उठ रे, मी माझ्या गरिबीमुळे तुला औषध पाणी दवा पाणी पुरवू शकले नाही रे बाळा, एकदा उठ रे.
बाळांनो, लाखो काय करोडो काय, कित्येक तरी हाका मारल्या हो मी माझ्या बाळाला, पण माझं बाळ नाही उठलं. माझ्या गंगाधरने एकदा मला शेवटची आई म्हणून सुद्धा हाक मारली नाही. मी कित्येक त्याला हाका दिल्या, पण त्याने मला पलटून एकही आई म्हणून हाक मारली नाही. माझं बाळ तापीने तडफडत तडफडत रस्त्यावरती मरून पडलं हो, रस्त्यावरती. म्हणजे एवढी गरिबी होती आमची की मी माझ्या बाळाला औषध पाणी, दवा पाणी पुरवू शकले नाही, म्हणून माझा गंगाधर तापीने तडफडत तडफडत रस्त्यावरती मरून पावला.